नाही, पण Amit Shah साहेब बोलत असताना त्यांनी हे सुद्धा सांगितलंय की महाराष्ट्रामध्ये असं काहीतरी घडेल जे देशाला दिशा तिथं देऊ जाईल. ते बोलतात ते खरं आहे की महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या स्वाभिमानी जी जनता आहे, लोक आहेत, मतदार आहेत, लोकसभेला ज्या पद्धतीने दडपशाही, पैशाचा वापर हा बाजूला सारून महाविकास आघाडीला ताकद दिली, तशीच ताकद या विधानसभेला इथं असणारे स्वाभिमानी मतदार हे देतील असा विश्वास Amit Shah साहेबांना सुद्धा आहे असं मला वाटतं. त्यामुळे कुठेतरी एक भीती जी आहे भाजपमध्ये आणि महायुतीमध्ये की त्यांचं सरकार या राज्यामध्ये येणार नाही, ती खरी भीती आहे, ती Amit Shah साहेबांना सुद्धा वाटते. म्हणूनच ते म्हणतात की आता नेते फोडा, पदाधिकारी फोडा, कार्यकर्ते फोडा, पण काही करा, पण सत्ता या महाराष्ट्रामध्ये आणा. कारण का महाराष्ट्रामध्ये जो निकाल इथं असणारे स्वाभिमानी लोक देणार आहेत तो अख्ख्या देशामध्ये एक संदेश घेऊन जाणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की Amit Shah साहेबांना सुद्धा कळलेलं आहे. आणि जर तुमच्याबरोबर तुमचे इतर मित्रपक्ष असतील, जसं शिंदे साहेब आहेत, त्याच्यात अजितदादा आहेत, यांना तुम्ही काय संदेश देताय की तुमचा आता वापर आम्ही लोकसभेला केला, विधानसभेला तुमचा आम्ही वापर करू आणि 29ला आम्ही स्वबळावर जाऊ. आता एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादांमध्ये जर कुठेतरी एक स्वाभिमान असेल तर हा Amit Shah साहेबांनी दिलेला संदेश याचा अभ्यास ते स्वतः तिथे करतील आणि ते सुद्धा जर स्वाभिमानी असतील तर योग्य असा निर्णय तिथे घेतील. पण राहिला प्रश्न स्वाभिमानी सामान्य लोकांचा, ते नक्कीच महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी महायुतीला हद्दपार करून महाविकास आघाडीला या राज्यामध्ये सरकार आणून देतील असं मला वाटतं.
श्याम मानव जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाच्या जजेसवरती खूप मोठ्या प्रमाणात जो आहे तो दबाव आहे आणि त्या दबावाअंतर्गतच त्यांच्याकडनं सगळे निर्णय प्रक्रिया जी राबवून घेण्याचं काम जे आहे ते सरकारकडनं केलं जातं असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यांचे संपर्क योग्य व्यक्तींपर्यंत असावेत आणि त्या संपर्कातून त्यांना जी माहिती आली त्याच्यावर ते बोलले असावेत. मला तरी या बाबतीतलं काही एवढं माहीत नाही, पण अशा प्रकारचा दबाव जर हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टच्या सर्व जजेसवर असेल तर मग लोकशाही राहिली आहे का या देशामध्ये असं आपल्याला कुठेतरी म्हणावं लागेल. पण आमचा तरीसुद्धा विश्वास हा न्यायव्यवस्थेवर आहे, कारण का जर न्यायव्यवस्थाच तिथं कुठेतरी दबावाच्या खाली गेली तर सामान्य लोकांनी काय करायचं? त्यामुळे त्या अनुषंगाने असं होऊ नये, होत नसेल असं कुठेतरी आम्ही समजतो. आणि जिथं लढायचंय, जसं की राजकारणात लढावं लागतं, तिथं आम्ही प्रामाणिकपणे लोकशाही टिकवण्यासाठी लढत आहोत. पण शेवटी जजेस आणि जे सुप्रीम आणि हायकोर्टचे जजेस आहेत त्या बाबतीत विचार करतील असं मला वाटतं.
Amit Shah आंचं असं देखील वक्तव्य आहे की राष्ट्रवादी तुतारी गट असेल, तुतारी पक्ष असेल, नाहीतर ठाकरेंची शिवसेना असेल, त्यांचे कार्यकर्ते फोडा आणि आपल्या पक्षामध्ये आणा असं देखील ते म्हणतात.
एक तर त्यांनी पक्ष फोडला, कुटुंब फोडलं, त्यानंतर लोकसभेमध्ये काय झालं हे अख्ख्या देशाने बघितलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये 31 खासदार हे महाविकास आघाडीचे निवडून आलेले आहेत. त्यामुळे जेवढं तुम्हाला फोडायचं तुम्ही फोडा. आता राहिलेले जे लोक आहेत ते निष्ठावंत आहेत, ते स्वाभिमानी लोक आहेत, त्यांना तुम्ही कसं फोडणार? जे विकले जाऊ शकत होते, ज्यांना कुठेतरी तुम्ही दबाव टाकू शकता, ते तुमच्याकडे आलेले आहेत, पण राहिलेले सगळे स्वाभिमानी आहेत. तर तुम्ही पदाधिकारी फोडाल, पण सामान्य लोकांचं काय? संतांचा विचार आणि शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विचार हा या भूमीमध्ये अतिशय लोकांच्या रक्तात, मनामध्ये भिनलेला आहे. त्यामुळे इथले स्वाभिमानी लोक किती तोडाफोडा केलं तरी महायुतीला ताकद देतील असं मला वाटत नाही.
महाराष्ट्र हक्क मागतोय अशी एक नवीन संकल्पना घेऊन तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेसमोर जातायत, नक्की काय नेमकं तुम्हाला मांडायचं?
अहो, नक्कीच महाराष्ट्र हक्क मागतोय. इथं असणारे युवा डिग्री आहे, गरीब आई वडिलांनी मुला मुलींना शिकवले, डिग्री आहे, पोस्ट ग्रॅज्युएट झालेत, पण नोकरी नाही. नोकऱ्या कुठं चालल्यात तर सगळ्या गुजरातला चालल्यात. ज्या कंपन्या या महाराष्ट्रामध्ये आहेत त्या बंद केल्या जातात आणि गुजरातला खास करून तिथं बोलवलं जातंय. ज्या कंपन्या महाराष्ट्रामध्ये येणार आहेत त्यांना आधीच फोन केले जातात, नाही गुजरातला तुम्ही या. महाराष्ट्रातलं सरकार काय करतंय, महायुतीचं, भाजपचं, दिल्लीतल्या नेत्यांना, जे गुजरातचे नेते दिल्लीत बसलेत त्यांना मुजरा करण्यासाठी महाराष्ट्रातल्या युवांचं भवितव्य धोक्यात तिथं आणत आहेत. 14 पासून हेच चालू आहे. शेतकरी आज अडचणीत आहे, कष्टकरी अडचणीत आहे, महिला आज सुरक्षित त्यांना वाटत नाही. त्या अनुषंगाने महाराष्ट्र हक्क मागतोय या हा विषय घेऊन आदरणीय सुप्रियाताई असतील, जयंत पाटील साहेब असतील आणि आमचे सगळे नेते आज गांधी जयंती निमित्त आम्ही एक सर्वजण मिळून यात्रा काढत आहोत. आव्हाड साहेब सगळेच मोठे नेते त्याच्यामध्ये आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही यात्रा आता आमची सुरू होत आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण इथं आलेलो आहोत.
सुप्रियाताईंनी मुख्यमंत्री पदावरती दावा नाही आमच्या पक्षाचा असं वक्तव्य विधान केलेलं आहे. खरं तर महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदावरतून वाद तर रंगताना पाहायला मिळतोय. आता तुमचा पक्ष या पदावरती दावाच ठेवणार नाही का?
पवार साहेबांचं मत आहे की पद मागणं नाही तर पदाबद्दल चर्चा करणं हा व्यक्तिगत विषय झाला आणि विधानसभेची ही लढाई व्यक्तिगत नाही आहे. ही लढाई महाराष्ट्र धर्मासाठी आहे, महाराष्ट्राच्या लोकांसाठी आहे, स्वाभिमानी लोकांसाठी आहे. त्या अनुषंगाने पवार साहेबांनी सांगितले पद वगैरे हे नंतर बघू, आता काय महत्वाचं आहे की ज्या सरकारने, महायुतीच्या भाजपची सरकारने महाराष्ट्राची वाट त्या ठिकाणी लावण्याचं ठरवलेलं आहे, या महायुतीच्या सर्व नेत्यांची आणि तसंच त्यांच्या पक्षाची आपल्याला येत्या काळामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून वाट लावायची आहे आणि आपल्याला परत एकदा महाराष्ट्राला प्रगतीपथावर न्यायचं आहे. पवार साहेबांच्या मनामध्ये आहे महाराष्ट्र, महाराष्ट्र स्वाभिमानी लोक, पद हा विषय दुसरा आहे. त्यामुळे पहिलं काय तर महाराष्ट्र आपल्याला परत एकदा एक नंबरला घेऊन जायचंय. त्यामुळे पवार साहेबांनी जर सांगितलं असेल की मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये आम्ही नाही तर आम्ही नाही. आमच्यासाठी महत्वाचं काय तर महाराष्ट्र धर्म आणि इथं असणारे सामान्य लोक.
रोहित जी, तीन सवाल हिंदी में ले लीजिए. जिस तरह से कल
अहो ते काय ते.
हवाई सुंदरीप्रमाणे सुद्धा आता एसटी मध्ये सुद्धा सुंदरी नेमण्यात येणार आहे. नवीन जे अध्यक्ष झालेत भरत गोगावले यांनी हा निर्णय घेतलाय, काय प्रतिक्रिया?
बघा, याच्यावरनं विचारसरणी आपल्याला कुठेतरी कळते. म्हणजे विमानामध्ये जसं हवाई सुंदरी असतात तशा आता बसमध्ये आपल्याला तिथं बस सुंदरी आपल्याला बघायला मिळणार आहे. म्हणजे याच्यावरनं कुठेतरी विचारसरणी तिथं आता पगार वेळेवर होत नाही लोकांचा, सामान्य लोकांना तिथं कुठे चांगली सेवा मिळत नाही, बसेस गळतायत, खिडक्या तुटक्यात. अशा परिस्थितीमध्ये सामान्य लोकांचं जीवन सुंदर करण्याच्या ऐवजी, तिथे असणाऱ्या कामगारांचं जीवन सुंदर करण्याऐवजी हे लहरीपणा, म्हणजे या सरकारचा लहरीपणा बघा. म्हणजे तुम्ही मोठ्या मोठ्या नेत्यांच्या मतदारसंघामध्ये, जसं की परळीमध्ये सुद्धा आपण बघितलं की अनेक अशा कलाकारांना, सुंदरींना तिथं बोलून शेतकरी अडचणीत, मतलब कार्यक्रम मोठे मोठे दिमाखात तिथं सुरू आहे. तसंच कुठे ते गोगावले साहेबांनी ठरवलेलं दिसतंय. याच्यात फक्त विचारसरणी आपल्याला कळते आणि हे सरकार लहरी आहे. या सरकारने सामान्य लोकांचं काही पडलं नाही, फक्त यांना काय पाहिजे, भपकेबाजी पाहिजे आणि हीच भपकेबाजी दुर्दैवाने आता एसटी महामंडळामध्ये आपल्याला बघायला मिळते. त्यामुळे हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते लोक उघड्या डोळ्याने बघत आहेत आणि या येणाऱ्या इलेक्शनमध्ये हे लहरीपणा आणि हे जी भपकेबाजी आहे आणि हे फक्त काय टीव्हीवर आपलं कुठेतरी नाव चांगली टिमकी वाजावी हा जो प्रयत्न सरकारकडनं केला जातोय, स्वाभिमानी महाराष्ट्राचे लोक हे हाणून पाडून महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आणल्याशिवाय राहणार नाही.